खोपा काळीजाचा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे दूरदृष्टी असू दे. इवल्याशा पाखरांना चिमणे पंख फुटू दे. इवल्याशा पाखरांना चिमणे पंख फुटू दे. जीवनी पहा यशाची अशी भरारी घेऊ दे. जीवनी पहा यशाची अशी भरारी घेऊ दे. मंगलमैत्रीची भाषा, मंगलमैत्रीची भाषा साऱ्यांना आज कळू दे. मंगलमैत्रीची भाषा साऱ्यांना आज कळू दे. आणि थोऱ्या मोठ्यांचे आशिष, थोरा मोठ्यांचे आशिष सर्वांनाच मिळू दे. सदविवेक बुद्धीला तुझ्या शाबूत राहू दे. सदविवेक बुद्धीला तुझ्या शाबूत राहू दे. चंचल ते सैरभैर, चंचल ते सैरभैर मन काबूत राहू दे. चंचल ते सैरभैर मन काबूत राहू दे. कर्तव्य आणि कर्माचे, कर्तव्य आणि कर्माचे नित्य भान असू दे. कर्तव्य आणि कर्माचे नित्य भान असू दे. माता पित्यांच्या मनात तुझ्या ऋण वसू दे. माता पित्यांचे मनात तुझ्या ऋण वसू दे. सोनेरी इतिहासाचे, सोनेरी इतिहासे पाननी पान वाचू दे. सोनेरी इतिहासाचे पाननी पान वाचू दे. भविष्याची चिंता सोड, भविष्याची चिंता सोड, ध्यान वर्तमानी नाचू दे. भविष्याची चिंता सोड, ध्यान वर्तमानी नाचू दे. बंगल्यात राहण्याचे, बंगल्यात राहण्याचे स्वप्न मनाला बघू दे. बंगल्यात राहण्याचे स्वप्न मनाला बघू दे. घरट्यातील प्रेमाची ऊब कायम तगू दे. घरट्यातील प्रेमाची ऊब कायम तगू दे. कवेत घे आकाशाला, कवेत घे आकाशाला, पाय मातीत असू दे. आणि सागराचा नको थांग, अन सागराचा नको थांग, लक्ष नीतीत असू दे. आणि सागराचा नको थांग, लक्ष नीतीत असू दे. करू नको माझं माझं, करू नको माझं माझं, मन निस्वार्थी असू दे. ठेव उपकारी वृत्ती, ठेव उपकारी वृत्ती, जगी सुकीर्ती वसू दे. ठेव, ठेव उपकारी वृत्ती, जगी कीर्ती वसू दे. जगी कीर्ती वसू दे. मन समाधानी ठेव, मन समाधानी ठेव, तशीच कृती असू दे. मन समाधानी ठेव, तशीच कृती असू दे. सर्वांचे चांगले हो अशी दूरदृष्टी असू दे. सर्वांचे मंगल हो अशीच दूरदृष्टी असू दे. सर्वांचे मंगल हो अशीच दूरदृष्टी असू दे.